Welcome back to my channel. आम्ही आता कुठे चाललोय माहिती आहे का? दाखवू का पिशवी?
आले लावायला, एवढे आले लावायचे त्याला दोन माणसं आहेत.
<laughs> त्याला दोन माणसाची तरी आत्तीला घरी ठेवून आलोय. म्हणलं घरचं लावलेलं तुम्हाला दाखवायचं राहूनच गेलो होतं व्हिडिओमध्ये, किती निघालं ते, भरपूर निघालं होतं, परत दाखवते मी. त्यातलं थोडं आणलंय, ज्याला चांगले त्याचे डोळे फुगले ते बघून, हाय की ना. म्हणून म्हणलं आता चाललोय स्वयंपाक वगैरे आवरून खालच्या खालच्या मोसमीत, म्हणजे रोहिणी आहे तोपर्यंत म्हणलं लावून घेऊया.
हा मग काय, एवढं आलं मी आहे तर लावून घ्यायचं आहे दोघींनी.
होय की मग काय तरी रोहिणी आहे तोपर्यंत लावावं म्हणलं.
मग काय,
मग आल्यानंतर शेतात काम असते ती.
हा लय कामाचे.
मग काय लसूण खुरपायचा होता, हाय तोपर्यंत खुरपून घ्यायचा होता, तर आजारीच पडली ना, त्यामुळे आता कॅन्सल झालं.
मग म्हणून हा एवढं आलं तर मग रोहिणीचं कॉन्ट्रीब्युशन पाहिजे.
म्हणून म्हणलं चला आलं तर लावून घेऊ. होय होय. मग काय पुन्हा जाताना न्यायला बिला तर येईल बघ बाई, तू लावलेलं आलं एवढं आलंय म्हणून. मागच्या वेळी असंच विकत घरी आणलेलं आपलं वापरायला, त्यातलं थोडं त्याला लय असं लय दिवस वापरण्यात आलं नाही, त्याच्यामुळं त्याचे डोळे असे मोठे झालते चांगले. म्हणून असं म्हणून आत्तीने लावलं होतं, त्याचं चांगलं एक मोठा टब्बर आलं निघालं. म्हणून मग आता थोडं काढूनच ठेवलंय बाजूला. आलोय पिल्लूला सोबत घेऊन आलोय, बारकी दोन चिल्ली पिल्ली घरीच ठेवून आलोय.
हा चुकून आले त्यांना.
हा चुकवून आलोय त्यांना. दोघींना दोन खुरपे आणले ते. आता फोकस जरा जास्त रोहिणीवर राहील. असं काय नाही बरं, येतंय त्याला सगळं करायला.
असं माझं मन जपायसाठी म्हणते आहे.
ए नाही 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 नाही, त्यात काय नुसतं रेषा पडायची तर त्याला खालीच लावायचंच आहे ना, मातीत मुजवायचंच आहे. आता असलं लसूण टोचत होती ना, ती तर आलाय आलं.
हम्म, बघ काय.
अंधार पडायच्या आधी जायचं आहे लगेच माघारी. सहा वाजले तर एवढा उशीर ना कधी कोण जाते का?
हा दहा ते पंधरा मिनिटात होतं काम.
स्वयंपाक हा मग काय स्वयंपाक करून आलोय, मग काय आता टेन्शन नाही. सकाळी आंब्यात जाऊन आलो. कुठं आहे ग आता जागा शोधायची बरं का.
कुठे लावायचं पण?
हे म्हणले जरा थोडं पलीकडे लावा, तिकडं तिकडं लावा.
हा
बघ हरभरा इथलं कसलं आलं.
हा घाटे लागायला लागले.
तसं तर तू व्हिडिओमध्येच बघितला होता.
हो मग काय लागले की लागलं.
लागले ती लागले न्यायचे खायला तुला. हा
निघाल आता.
कबाब बनवायचा, कबाब हरा भरा कबाब.
हा बनवून. आणि असं सोडण्याचा भात पण चांगला लागतो.
होय होय, मला वाटतं लास्ट टाइम तेव्हा तू होती तेव्हा केलता की आपण आपण म्हणजे तोच केलता.
हा
चला की कुठं बघायचं आपल्याला, इथं नाही, एक दोन तीन लाईन सोडून पलीकडच्याच जाऊया.
हा
सायकल ठेव हरव तिथंच. या ना इथलं इथं हरव चाल. हा आहे बघ इथं आहे बघ, इथं आम्ही तिथं लावूया. हे बघ पाणी पडलं इथं रोहिणी.
हा लागले.
हा लाव्या. असं किती आहे? अर्धा किलो आहे का?
हा असं ते.
हां मग तेवढंच लावूया आपण. पडलं इकडं दिसता.
हम्म.
आता हे येते चांगलं फुटून. तिथं मांडी घालून बसतो जेवाय बसलो आम्ही. पण मला असं वाटतं आता लय होते बघ आणले आहे ना.
अर्ध किलो.
आल्याची शेती बायांची बघा म्हणायचं. पाणी पडत फक्त नळीला लागू द्यायचं नाही.
किती अंतरावर लावायचं?
थोडं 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 चार चार बोटं किती लावायचं आता? मला असं वाटलं चार चार बोटं पडला चार बोटं बोल.
बघितलं मी आधी चारला.
होय का? चांगलं भुसभुशीत होतं या रान, मग चांगलं येत नाही होते ना, फुटते बी पुन्हा चांगलं.
हा
मी म्हणलं कुठं पण लावून
एवढ्या अंतरावर लावू हो, म्हणजे आला जरी पसरला एवढा झाला समजा एकाला.
ते असं पूर्ण पसरतंय खालनं सगळीकडे पसरतंय.
इकडे इकडे सगळीकडे जवळ जवळ.
हां हां असं काकींचं ते लसणावणी काम आहे पाहिजे.
हा मग
एवढे लसणाले कुड्या कुड्या बारका खेळत बसायला लागते.
अहो मम्मा काय बागाच लावायला लागले.
बरोबर आहे.
बरोबर
मी बारीक बारीक ही वरती
मग हे काय बरंच केलं तसं.
तू माझ्यावर विश्वास दाखवू नको.
आतल्या बाजूला थोडं कमी लावाय. इथं इथं जरा लावते, इथं जरा कमी लावते, इथं इथं होईल ना मिक्स.
मिक्स.
मम्मा ह्यात लावलंय का इथं?
हम्म कुठं तिथं लावायचं आहे अजून.
होय.
हे काय दिसत तिथं लावलं पसरतंय लय ते लावली अलीकडे इथे ना ड्रीप. तो आता आतल्या बाजूला कोण पुढे वाटलं तर पुर पुर
अंधार पडत होता, त्याच्यामुळे आम्ही खूप पटपट आवरायला लागलो होतो. म्हटलं अंधार पडायच्या अगोदर घरी जावं.
झाडाच्या बुडात नको जायला. एवढा तेवढं बास होईल हा, कशाला लय वड उगत.
हा
आणि इथे तुम्हाला दिसत असेल की अंधार पडत आलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये पण आता तेवढं क्लिअर नाही दिसणार. आता फ्रंट कॅमेऱ्याला तर हा, जास्त क्लिअरिटी नाही दिसणार आहे, कारण आता आम्ही इथून आवरून निघेपर्यंत खूप टाईम होणार आहे. सात वाजत आले होते ना, तरी तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढा तरी उजेड दिसतोय. <laughs>
आता सायकल अंधाराचं घेऊन आला इकडं खरं. थांब हां, आले एक मिनटं.
का गं? झालंय की.
आता इथं दिसणार पण नाही. लावलं आता उगवल्यानंतर पुन्हा इथून एवढं झाल्या, तरी पण आपल्याला वाटलं थोडंसं पण बरंच लागला.
किती उगवत?
पण असं वाटतं आता लय होईल चांगलं, कॅरेट दोन कॅरेट आलं निघाल बघ
मम्मा
नाही ग, मग काय एवढं का खायचं?
पहिल्या ह्याच्यावरनं तर. आणि हे ते एवढं <laughs> पुण्याला देतो विकायला. <laughs> हा
ते छोटं आलं लावलं ते फळ लय येते त्यांनी
होय होय लय येते ते,
उगवते ते काय तू आता दे.
उगवते ती. अंधार पडायला आला बा,
तिघी तिघी येऊन काय करायचं होतं?
काय करायचं होतं मग काय. हो किती बा लहान झाड होतं बघ.
हा
झालं तेवढं आलं लावून आमचं, आलं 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 कालवा होता
चलो आता. हा नाही एवढं चालू लावायचं होतं
<laughs> एवढंच होतं. हा पण डोळे आलेले तिथनं बघून थोडं कटकट केलं, त्यामुळे जरा आणखी थोडं जास्त झालं ना.
जास्त.
काय रे
असं काय दिसतंय ते गोल.
कसं दिसतंय?
कॅमेरा चालू आहे रे, नाईट नाईट मोड चालू आहे.
कॅमेरा चालू आहे रे. हा या पिल्लं नाही मागच्या मागं राहशील बाबा. चला <laughs> बघा आमचा आल्याचा ब्लॉग कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आणि <laughs> रोहिणी शेतात काम करते
<laughs> आणि हे आम्हाला सांगायला लागतंय.
हे आम्हाला सांगायला लागतंय. काय करायचं, खरंच वाटत नाही लोकांना, तर काय करायचं. तरी ब्लॉग करायला लागल्यामुळे कळतं लोकांना की बाबा नाही बाया कामं करतात म्हणून, आहे की नाही?
<laughs> हा बरं.
नाही तरी पण असं बराच गैरसमज असतो ना, म्हणजे ही पुण्याला राहते, ही तिकडं आहे, मग ही कशाला करते घरी, असं होतं. असं काय नसतं, असं काय नसतं. आलं सगळी कामं सगळी सरसकट करतो आम्ही,
हा एन्जॉय करत करत.
एन्जॉय करत करत करतो. ह्यांनी तर हसतील आता, ह्याचा पण व्हिडिओ बनवलाय म्हणून.
<laughs> हा बरोबर.
चला मग कसा वाटतं व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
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 <laughs>